शिरढोण नगरीचे शैक्षणिक शिल्पकार स्वर्गीय एस आर पाटील सर यांचा बारावा पुण्यस्मरण सोहळा संपन्न. या कार्यक्रमाच्या प्रारंभी दीपप्रज्वलन व स्वर्गीय एस आर पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य व कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक श्री जे के जाधव उपस्थित होते. प्रमुख पाहुणे जी एस खोत, माजी सहसचिव, माध्यमिक रयत शिक्षण संस्था सातारा, कल्लेश्वर विद्यालय टाकवडेचे मुख्याध्यापक ए जी शिंदे, श्रीरामपूर नगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रतोद राजेंद्र पवार, अहमदनगर अमृतवेल गव्हर्नन्स मासिकचे धर्मेंद्र पवार, रयत शिक्षण संस्थेचे लाईफ मेंबर प्राध्यापक धनंजय बकरे रुकडी, शिरढोण गावचे सरपंच बाबासाहेब हेरवाडे, उपसरपंच शक्ती पाटील, पोलीस पाटील सौ अनुराधा जाधव, ग्रामपंचायत सदस्य सौ ललिता जाधव, सौ तेजस्विनी पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवानंद कोरबू, स्कूल कमिटी सदस्य अविनाश पाटील, सुनील बोरगावे, सल्लागार समितीचे अध्यक्ष राजेंद्र खोत, अशोक मगदूम, अजित चौगुले, यशवंत कुंभार, रणजित पुजारी, थोर देणगीदार माननीय अण्णासो पांधारे, सौ लतीफा शेख, पप्पू मुंगळे, संदीप जावळे, स्वर्गीय एस आर पाटील फाउंडेशनचे प्रशांत कुलकर्णी, डॉक्टर कुमार पाटील, मल्हारी खोत, अरुण बेबडे, श्री संतोष सैसाले व सर्व सदस्य, स्वर्गीय एस आर पाटील यांचे कुटुंबीय, सर्व माजी विद्यार्थी, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत शिरढोणचे सर्व सदस्य सदस्या, पत्रकार हैदर अली मुजावर, दिलीप कोळी, दादासू कांबळे, तानाजी कोळी, बाळकृष्ण बंडगर, अमित बोरगावे यांच्यासह माजी मुख्याध्यापक श्री एस एस पाटील, माजी पर्यवेक्षक श्री एम एम सूर्यवंशी, श्री कोल्हे, पर्यवेक्षक श्री एस एस पाटील सर, विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही एम पाटील सर यांनी केलं. स्कूल कमिटी सदस्य माननीय श्री अविनाश पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वर्गीय एस आर पाटील फाउंडेशनचे डॉक्टर कुमार पाटील यांनी एस आर पाटील यांचं कार्य आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. विद्यालयाच्या विविध अडचणी अतिशय खंबीरपणे सोडवणं या संदर्भात संस्था अथवा शासन पातळीवर पूर्ण करण्याचं आश्वासन जे के बापू जाधव यांनी दिलं. श्री जी एस खोत साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षिका सौ पाटील हे यांच्या सेवा स्वेच्छानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच विद्यालयाचे ग्रंथपाल श्री माणिकराव भोसले यांना पूर्णवेळ ग्रंथपालपदी नेमणूक मिळाल्याबद्दल जे के बापू जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी स्वर्गीय एस आर पाटील फाउंडेशन यांच्यामार्फत गरीब होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या व रक्तदान शिबिर घेण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ गायकवाड यांनी केलं, तर आभार चौगुले सर यांनी मानलेत. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.